मेगा भरतीच्या नावाने तरुणाला फसवलं आणि भाजपा मात्र विरोधी पक्षाच्या लोकांना घेऊन मेगा भरती करून घेत आहे. कुठे आहे मेगा भरती? काय झालं मेगा भरतीचं? सत्तर हजार लोकांना नोकऱ्या, नव्वद लोकांना, हजार लोकांना नोकऱ्या त्या मिळाल्या नाहीत. पण आता विरोधी पक्षाच्या लोकांना ट्रॅप करणं, त्याला शिकंजामध्ये पकडणं आणि शिकार करणं या नवीन उद्योग सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेवट किती लोक घेतील? मग नाराज त्या भाजपमध्ये असलेल्या लोकांचं काय? ज्या लोकांना भाजपा म्हणत होती अलिबाबा चाळीस चोर राष्ट्रवादीला, आता त्यातले चार पाच चोर घेतलेत नेऊन, पुन्हा काही चोर नेणार आहेत. मग इकडे होते चोर, तिकडे झाले साव. आणि अशा ठिकाणी तिथे निष्ठावंत कार्यकर्ते भाजपचे आहेत की ज्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे, त्यांना जर हे घेत नाही, त्या, त्या ठिकाणी राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचे लोक पडून घेत असतील तर तिथला नाराज गट असणारच. आणि तेही लोक वाट वेट अँड वॉचमध्ये आहेत, अनेक आमच्याशी बोलत आहेत. आमचा दरवाजा जसे आमचे पडवले तसे शिवसेना भाजपाचे लोक आमच्याकडे येण्यास इच्छुक असले आहेत आणि ते येण्यास तयार असल्यामुळं आमचा दरवाजा त्यांच्यासाठी ओपन आहे आणि आम्ही ओपन ठेवला आहे. तिकडे अन्याय झाला तर इकडे या, आम्ही न्याय देऊ, ही आमची भूमिका असणार आहे.
वो बीजेपी के कितने लोग?